सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील चिंचणे येथे आपला मतदानाचा हक्क बजावला भाजपाने सलग तिसऱ्या वेळेला खासदार संजय काका पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली सांगली, सांगली लोकसभा मतदारसंघात महायुतीचे संजय काका पाटील महाआघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर नेते पक्ष उमेदवार विशाल पाटील या प्रमुख उमेदवारांच्या तिरंगी लढत होतात सांगलीत एकूण वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत त्या लोकांनी मला दिली आणि ती प्रामाणिकपणाने पार पाडली जिल्ह्यातले अनेक प्रकल्प पूर्ण करता आले ज्यांच्या घरामध्ये पस्तीस वर्ष बारा टर्म लोकांनी सत्ता दिली त्यांनी काय केलं हे पाहिलं ही निवडणूक ती ते निवडणूक एवढंच काम ते फक्त निवडणुकीच्या निमित्तानं व राहतात आजच्या घडीला मला दोघही आव्हानात्मक तसं दृष्टिकोनातून वाटत नाहीत निश्चितपणानं मोठा फरक पडेल आणि विजय लोकांच्या आशीर्वादाने लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळे यात मताधिक्य चांगलं मिळेल विजय विभाजन आता किती पडतंय ते एकमेकाला मतं त्यावरही बरंचसा अवलंबून आहे फायदा होण्यापेक्षा लोक ठरवतात कुणाला मत द्यायचं कुणाला पाडायचं हे लोक ठरवत नाही कुणाला निवडून आणायचं आपल्या सेवेसाठी सेवक कोण पाहिजे ते लोक ठरवतात त्यामुळे निश्चितपणानं ते ठरवलेलं आहे